सगळे मुद्दे मान्य आहे, आम्ही काही कोल्हेंचे विरोधक नाही, परंतु ज्या मतदारसंघातनं आपण निवडून गेलोय त्या मतदारसंघातील जनतेला वाऱ्यावर सोडणं, मध्यंतरी राजीनामा देणार अशी पण चर्चा होती,
सरकार ते सगळे मुद्दे गुळगुळीत झाले. आता माझं म्हणणं आहे, तुम्ही तुम्ही काय करताय मतदाना दिवसापर्यंत हेच मुद्दे वाजवताय.
पण वास्तव नाहीत का साहेब? खरं सांगायचंच नाही, पर्याय काय?
मान्य, आम्ही मान्य केलं तरी तुम्ही ते पर्याय हाच आहे की पवार साहेबांना साथ द्यायची असेल, कोल्हे साहेबांसारखा उमेदवार त्यांनी दिला असेल तर कोल्हे साहेब तुम्ही आम्हाला पूर्ण वेळ द्या, आमच्या विकासामध्ये सहभागी व्हा, ही अर्जव, ही विनंती लोकांच्या वतीने सांगतो ना मी.
कोणी करायची? जनतेने.
नाही नाही मी पण स्वतःही त्यामध्ये आहे ना, तुमच्याशी सहमत आहे, पण त्यांनी काहीच केलं नाही आणि तो लायबल नाही म्हणून.
प्रश्न असा आहे की तुम्हाला मागच्या वेळेला निवडून दिलं, तुम्ही लोकांमध्ये गेला नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. मग आता जर पुन्हा संधी मिळाली तर याची वॉरंटी गॅरंटी कोणाची आहे
म्हणजे तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का, सेलिब्रिटी म्हणून ज्यावेळी ते लोकांमध्ये जात होते त्यावेळी सभांना त्यांना कोणी रोखलं?
तुम्हाला माहिती?
हा, त्यावेळेला हे जे लोकप्रतिनिधी काम करत होते ना, आंबेगावचे असतील किंवा आणखी कुठचे असतील, त्यावेळी त्यांना कोल्हे साहेब व्यासपीठावर आल्याच्या नंतर लोकांचा गराडा पडायचा, सेल्फीसाठी लोक यायचे आणि हे म्हणायचे की मुख्य माणसाला आउटसाईड केलं जातं आणि हेच फोकस होत आहेत. त्यांना काही सभांना टाळण्यात आलं, त्यांना काही सभांना येऊ नाही दिलं, त्यांना सांगितलं दौरे तुम्ही कमी करा मतदारसंघातले, तुमच्या सगळ्या विकासाची जबाबदारी पाच आमदार आहेत ते सत्तेमध्ये ते घेतील, ते करतील. मला वाटतं भोसरी विधानसभा सोडला तर सगळे आमदार आपल्या विचाराचे होते महाविकास आघाडीच्या, त्यामुळे ते करतील. पण त्याच्यामध्ये त्यांनी राष्ट्रीय स्तरावरचे जे प्रश्न आहेत ते हाताळले ना. बायपासच्या कामासाठी त्यांनी मदत केली का नाही? रेल्वेचं डी पी आर तयार करून रेल्वेचं किती वेळा झालं प्रेझेंटेशन, दोन हजार कोटी रुपये मंजूर अजितदादाकडनं त्यांनी घेतले मंजूर करून महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये. नंतर फडणवीस साहेबांनी ते थांबवलं, नंतर सरकार त्यांचं पुन्हा अजितदादाबरोबर आलं, मग ती बैठक पुन्हा झाली, त्यावेळी कोल्हे साहेब शरद पवारांबरोबर होते. म्हणजे ते सोबत असतील तर आम्ही त्यांना पैसे देऊ, नसतील तर पैसे देणार नाही. हे घाणेरडं धोरण कोणी अवलंबलं? दहा कोटी रुपये वाटायचे होते, पाच कोटी रुपये आमदार बेनके साहेबांचे आणि पाच कोटी खासदारांचे होते. बेनके साहेबांबरोबर आता ते दादाबरोबर आहेत, खासदार साहेब आपल्याबरोबर नाही म्हणून हे दहा कोटी यांना दिले. मग ह्यांना दिले, अरे जनतेचे पैसे आहेत ना ते, खासदार साहेब बरोबर असते मग त्यांना दिले असते. निधी वाटपामध्ये दुजाभाव झाला, पर्यायाने त्यांना ते पैसे खाली वाटता आले नाहीत, लोकांना देता आले नाही. आणि काय करायचं, आठ आठ कोटीची सॉरी आठ आठ लाखाची कामं असेल तर आठ लाखाची कामं असेल, अशी शंभर कामं देऊन टाकायची. म्हणजे सगळ्या गावांना जसं काही आपण हे केलं वाटलं आणि ते क्रेडिट.
मलिदा वाटला.
आणि मला काय, ह्या सगळ्याच्या तुम्ही निधी पण आणला ना, त्याचं कौतुकच आहे, पण त्याच्या पलीकडली गोष्ट महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये राजकारणामध्ये असं कधीही घडलं नाही की शरद पवारांना एवढा मोठा धोका देण्यात आला, उद्धव ठाकरेंना एवढा मोठा धोका देण्यात आला. ते लोकांना मान्य नाही, सामान्य माणूस या गोष्टीला खूप.
साहेब, उद्धव साहेबांना धोका कोणी दिला, पवार साहेबांना धोका कोणी दिला, हे सगळ्यांच्या समोर आहे. कोल्हे साहेब ज्यावेळेस निवडणुकीला उभे होते, पुणे नाशिक रस्त्याची प्रचंड ट्रॅफिक व्हायची, अनेक ठिकाणी ते थांबले, काही लोक रडली. आजही ट्रॅफिकचा प्रश्न जैसे थे आहे, हे मान्य?
पण सर तुम्ही एका गोष्टीचा खोला तुम्ही गेला नसाल, आढळराव पाटील आपल्याला एक सांगायचे की भोसरी फाट्यावरून मोशीपर्यंत आम्ही फोर लेनचा प्रपोजल मान्य करून घेतलेला आहे.
खासदार चेंज झाले, बदलले, कोल्हे साहेब खासदार झाले. बघा आता माझा अभ्यास मला हे सांगतो बरं का, तुमच्या पुढं काही गोष्टी मला माहीत नाही, पण बघा भोसरी म्हणजे भोसरी नाशिक फाट्यावरून तुम्हाला मोशीला यायचं असेल आणि फोर लेन करायचं असेल तो मोशी भोसरीचा फ्लायओव्हर तुम्हाला तिथं मध्ये येतो आणि तिथं तुम्हाला रुंदीकरण करायला काही स्कोप नव्हता, लोक ते बांधकाम तोड देणार नव्हते किंवा त्याचं कॉम्पेन्सेशन खूप हेवी होतं. याच्यात काय मार्ग काढायचा? मग खासदार साहेबांनी आणि केंद्रीय पातळीवरती नितीन गडकरी साहेब मंत्री असल्यामुळं त्यांच्यामध्ये एक गोष्ट पुढे आली की आपण हे सगळं रुंदीकरण तोडण्यापेक्षा शिक्रापूर ते चाकण तळेगाव आणि नाशिक फाटा ते एकदा अगदी राजगुरुनगर चाकणपर्यंत आपण सगळं काय करूया, खूप एलिव्हेटेड कॉरिडॉर करूया, म्हणजे तोच हायवे वरती बांधायचा. मग त्याच्यासाठीच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये कोविडच्या कालावधीनंतर दोन वर्ष गेल्यानंतर मागच्या तीन वर्षामध्ये कामकाज सुरू झालं. आता त्याची बारकावे तुम्ही जर बुकलेटमध्ये पाहिले ना, त्यांच्या एलिव्हेटेड कॉरिडॉर करताना काय करा, हा काही एक आयडल प्रोजेक्ट आहे जो पुण्यामध्ये करायचा आहे, ज्याला काही हजार कोटी रुपये म्हणजे साडे सोळा हजार एकदा एका कोटी काही असं मोठे अमाऊंट आहेत, मला आकडे आता लक्षात नाहीत. हे सगळं प्रपोजल एकदम शार्प, काही जी लोकं याच्यामध्ये काम करणारी हुशार लोक आहेत, त्या सगळ्या अभियंत्यांना घेऊन सगळ्यांना घेऊन त्यांनी त्याचं प्लॅन तयार केलं आणि त्या सगळ्याचे बजेटमध्ये तरतूद गडकरी साहेबांनी करून घेतली केंद्राकडनं. त्याला पाठपुरावा शंभर टक्के कोल्हे साहेबांचा आहे.
याच्यामध्ये माजी खासदारांचं काही योगदानच नाही.
सांगतो ना, माजी खासदारांचं योगदान पाठपुरावा काय होता, रस्ते रुंदीकरण करून त्यावेळी करायचं. ज्यावेळेला केंद्रामध्ये सरकार होतं आणि इकडे खाली महाविकास आघाडी सरकार होतं, त्यावेळी खासदार आढळरावांचा काही संबंध नव्हता.
अगोदरचा पाठपुरावा
तो होता ना खालच्या रस्त्याला, पण तो रद्द झाला सगळं, कारण ते रुंदीकरण शक्य नव्हतं. आता त्याच काळामध्ये ज्या कंपन्या इथे बायपासला अडल्या होत्या त्या कोर्टामध्ये अडकल्या होत्या, त्या कोर्टामध्ये गेल्या होत्या, त्या कंपन्या लिक्विडेशनमध्ये गेल्या, म्हणजे त्यांचे लॉसेस झाले खूप त्या कंपन्यांचे, त्या तोट्यामध्ये गेल्या. मग ते मला तर काहीतरी एक I F L काही कंपनी होती, त्या कंपनी टेंडर द्यायचं होतं परत नव्यानं, आणि मग ते नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाने एन एच आयने सगळं ताब्यामध्ये घेतलं आणि बायपासचं काम चालू केलं. त्या सगळ्या निविदा प्रक्रियेपर्यंत आणि कोर्टातून सगळा विषय संपेपर्यंत खासदार कोल्हे साहेबांनी याच्यामध्ये मोलाचं योगदान दिलं आणि त्याच्यामध्ये मंचर आणि नारायणगावचे बायपासेस सुरू केले. त्या उद्घाटनाला मी पण होतो. त्यावेळी खासदार आढळरावांचा डायरेक्टली संबंध नव्हता, कारण ते खासदारच नव्हते. आता ज्यावेळी महाविकास आघाडी सरकार गेलं आणि फडणवीस शिंदे सरकार आलं, त्यावेळी इथल्या कामांना गती देण्यात आली. त्यावेळी एक नवा हायवे त्यांनी प्रपोज केला, जो पुणा नाशिक हायवेला पॅरल हायवे जो त्यांनी रेल्वेच्या समांतर मार्गाने तयार केला, त्याचं पण निविदा टेंडर आता त्याचं झालेलं आहे. आता ह्या सगळ्या प्रकारामध्ये खासदार साहेबांनी राष्ट्रीय पातळीवर जे जे करता येईल, इंद्रायणी मेडिसिटी याचे लोक खिल्ली उडवतील आज किंवा टिंगल करतील, विरोधक त्याला काही म्हणतील, पण मला वाटतं मध्यवर्ती ठिकाणी कामगारांसाठीचं हॉस्पिटल चाकणमधलं आणि इंद्रायणी मेडिसिटी की ज्याच्यामध्ये सगळ्या टॉपच्या फॅसिलिटीज आपल्या एकाच रूफखाली घेता येतील, असं सामान्यांना परवडणारं शासनाचं मोठं हॉस्पिटल इंद्रायणी मेडिसिटी नावाचा प्रकल्प त्यांनी आज प्रपोज करून सगळं पाठवलंय.
इंद्रायणी मेडिसिटी प्रकल्प, त्याचा प्रस्ताव कोणाचा होता, तो प्रकल्प सुरुवातीला कोणी मांडला होता, हे सोशल मीडियावर वेगळ्या पद्धतीनं मांडले जाते.
चुकीचं सांगू द्या ना, पण ही कल्पना डॉक्टर कोल्हे साहेबांची आहे.
हे लोकांनी म्हणजे ही हे मान्यच केलं पाहिजे.
त्या गावचे सर सरपंच म्हणतात हे सगळा माझा प्रस्ताव आहे, तसं पत्र सर फिरते.
हे राज विरोधातलं राजकारण हो वाचलं मी ते, पण विरोधातलं राजकारण तुम्हाला काही करता येतं. विषय होता लँड ॲक्विजिशनचा. माझ्या गावामध्ये शासनाची जमीन पडीक आहे, ती शासनाने कधी घ्यावी हा त्या शासनाचा संबंध आहे. शासन दहा पावलं पुढे आलं तर ते उद्या अतिक्रमण करेल. आपण एखादं राजकारण त्याच्यामध्ये आलं, माझ्या फेवरमध्ये नाही येते काम, तर मी त्याला पुढे ढकलेल. हीच एक प्रवृत्ती घाणेरडी राजकारणामध्ये सुरू झाली. त्या गावामध्ये जागा सुचवली, एवढं मोठं गायरान क्षेत्र असेल किंवा ते द्यायचं असेल तर त्याला सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं अलॉटमेंट व्हायला पाहिजे आणि ॲक्विजिशन ते संपादन करून त्याच्यामध्ये जागा अलर्ट करून ती ॲक्वायर करायला पाहिजे. ती प्रक्रिया थांबलेली आहे. उद्या गाव जर म्हटलं ही जागा आम्हाला द्यायची नाही पण शासनाला घ्यायची असेल, शासन त्याचा मालक आहे आणि प्रकल्प हा देशासाठी.
सध्या प्रकल्प कुठपर्यंत आलाय?
हा आता प्रश्न तुम्ही विचारला बरोबर. आता त्या प्रकल्पाचं सादरीकरण केंद्रामध्ये झालं, त्याला प्रिन्सिपल अप्रुव्हल त्याचं झालेलं आहे. आता पुढच्या गोष्टी त्याच्यामध्ये अजून पेंडिंग आहे. एस्टिमेट असेल, कॉस्टिंग असेल, डिझाईन असेल, टेंडर इश्यूज, ह्या सगळ्या फंड त्याला फंड त्याला रिझर्व करणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी पेंडिंग आहेत, मान्य आहे आम्हाला. पण संकल्पक मात्र अमोल कोल्हे आहेत. एक मोठं वरदान त्याचं आपला ठरणार आहे प्रोजेक्ट. मी अमोल कोल्हेचं कौतुक म्हणून किंवा आता मी काहीतरी त्यांचा हे घेतलंय म्हणून, फॅक्ट is fact. Adhalrao साहेबांनी जे काम केलं, शिंदे साहेबांनी निधी आणला आणला त्यांना पण प्रमाणामध्ये आमदारांना इतका त्यांना वाटण्यात आला, पण तो हेतू ठेवून वाटण्यात आला की हे राजकारणासाठी ते वाटलं. आणि खासदारांना निधी नाही द्यायचा, विरोधी आमदारांना समजा कोण आता शिवभाऊ पवार होते आपले शिरूरचे, दे त्यांना निधी निधी नाही द्यायचा, नाही दिला. हे राजकारण झालं. मुळात
पुणे नाशिक महामार्ग तुम्हाला थांबवतो एक मिनिटं, अजून अपूर्ण आहे, त्याचं श्रेय कोणाला?
पुणा नाशिक महामार्गाचा बायपास का?
हो,
हा, आता ज्यावेळी आपल्या माथेरान कंपनीने ते काम घेतलं आळेफाटा बायपास, त्यांच्याशी आम्ही सविस्तर प्रत्यक्ष बोललो हे का झालं. तर त्याच्यामध्ये काय होत होतं, ज्या रस्त्यासाठी जी सामग्री लागते आणि जे मटेरियल लागतं, मुरुम किंवा गौण खनिज लागतं ना, ते उपलब्ध व्हायचं नाही. आणि आपल्याकडे तुम्हाला माहिती आहे अनेक केसेस झाले गौण खनिज संदर्भामध्ये, म्हणजे मला वाटतं बाजार समितीचं मुरुमाचं मॅटर खूप गाजलं ते. तर त्या कंपन्या हात घालायला त्यांना त्या काही फौजदारी गोष्टी होण्यापेक्षा कोर्टात लोक जातात किंवा काही गोष्टी ते थांबत, म्हणजे त्यांना त्याची भीती वाटते. त्यानंतर हे काम घेतलं तुमच्या माथेरान कंपनीनं आणि ते काम सुरू झालं. आता ते काम बायपासच सुरू झालं आळेफाटात, एकच बायपास पेंडिंग होता तो पण आता सुरू झाला आहे. मग चांगली उपलब्धी ना, कोविड नंतर तीन वर्षामध्ये काम पूर्ण झालं सगळं. हे नाकारता कसं आपल्याला, जे केलं ते केलं म्हणावं लागेल ना. राष्ट्रीय वनौषधी प्रकल्पाचा पुणे विद्यापीठामध्ये त्याचा डी पी आर तयार करून त्याचं प्रपोजल शासनाकडे सबमिशन झालेलं आहे. म्हणजे करमळकर साहेब जे कुलगुरू आहेत ते त्यांनी स्वतः व्हिजिट करून विद्यापीठाकडे ते काम सोपवलं होतं. ते एक वेगळं आयडल प्रोजेक्ट आहे तो देशातला, देशातला प्रोजेक्ट आहे तो आपल्याकडे येतोय. जुन्नरमध्ये येईल नाही तर आंबेगावमधील आदेश भागामध्ये तो येईल, त्याचं स्वागत करायला पाहिजे ना.
दोन्ही प्रकल्प सुरू होतील.
शंभर टक्के खासदार निवडून आले शंभर टक्के सुरू करतील. त्यांना ते विजनच आहे ना, त्यांना वेगळं काहीतरी करायचं. आणि विजनरी पर्सन आहे तो, वय म्हणजे ते यंग पर्सन आहे, त्यांच्याकडं डायनॅमिक काही कन्सेप्ट आहेत की हे आपलं काहीतरी करायचं आहे आणि ते त्याचा पाठलाग करतात. त्यांनी बघा पुरातत्व पुरातत्व खात्याकडे आपला शिवनेरी किल्ला आहे, त्याला फक्त सांगितलं मोदी सरकारला की आम्हाला जे भगवा ध्वज लावायला परवानगी द्या. चांगला पाठपुरावा केला होता त्यांनी. सरकार किंवा ते खातं पॉझिटिव्ह नाही आहे. मग आपला मला शिवजन्मभूमीचा एक मावळा म्हणून शिवनेरीवर भगवा ध्वज लागला पाहिजे. तो स्वराज्याचं प्रतीक आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या, ते लागला जात नाही. एकीकडे म्हणायचं काय घेऊ छत्रपतीचा आशीर्वाद, चलो चलो मोदी के साथ, आणि त्या मोदींना आपली काळजी नाही. त्यांना रामाची काळजी, प्रभू रामचंद्राची काळजी. प्रभू रामचंद्रांना बोट धरून घेऊन आलेलो आपण चित्र पाहिलं, लाज वाटली पाहिजे लोकांना की प्रभू रामचंद्राला तुम्ही बोट धरून आणताय. अरे प्रभू राम तुमच्या तनामनामध्ये आहेत ना या भूमीमध्ये, त्यांना आणायची काय भाषा करताय? तुम्हाला आणायचं होतं तो मल्ल्या आणा, नीरव मोदी आणा. तुम्ही जी घोषणा केल्या होत्या की आम्ही कालाधन लाएंगे, नोटाबंदी करून लोकांचं जीवनाशी खेळले तुम्ही, आउटपुट काही शून्य आलं. या सगळ्या गोष्टीवरती लोक आता कंटाळलेले. साडेतीनशेचा गॅस तुम्हाला बाराशे रुपयावर गेलाय. लोकांना खायला आज जी भाजी खातात लोक त्याची पेस्टिसाईड किंवा त्याचे औषधं आहेत याच्यावर प्रचंड जी एस टी लावला आहे आणि इकडे शेतमालाची किंमत तुमची शून्य करून टाकलेली आहे. निर्यात तुमचे धोरण काय फालतू आहे बघा ना तुम्ही. निर्यात बंदी करून सगळा माल भारतात साठवायचा आणि तो शून्य कोडीवर भारत शहरामध्ये विकायचा. याच्यामुळे शेतकऱ्याचं कंबरडं मोडलंय. ही चीड ही चीड शेतकऱ्याच्या मनामध्ये, मतदाराच्या मनामध्ये, आणि ही वास्तविकता आपल्याला टाळता येणार नाही. ती कुठल्या धर्माच्या मुद्द्यावर झाकली जाणार नाही, ती भावनेच्या मुद्द्यावर झाकली जाणार नाही, कुठले गाजरं दाखवून म्हणजे आश्वासनांची खैरात करून ती झाकली जाणार नाही. आणि मोदींचा चेहरा फाटलेला आहे, मुखवटा चेहरा आता उघडा व्हायला लागलाय
केंद्रामध्ये तुमचं सरकार येईल,
शंभर टक्के. अहो मला सांगा यांना, अहो यांना तीनशे म्हणजे अशी संख्या तीनशे तीन त्यांची जी होती तीनशे समथिंग, ती ही ती पण काढू शकत नाही. त्याच्यामध्ये तीस टक्के जर खाली गेले तर नव्वद जागा कमी होतील आणि दोनशे जागा.
ते म्हणतात चारशेच्या पुढे जाणार.
ते कसं असतं, लोकांचं मनोबल वाढवायचं, कार्यकर्त्याचं मनोबल वाढवायचं म्हणून ती एक युक्ती केली जाते की चारसो पार चारसो पार. आणि साहेब सोपं आहे गाव चारसो पार. अहो दक्षिणेतले राज्य बघा ना तुम्ही कोणाकडे आहेत. तुम्ही इकडे फ मला सांगा एवढं चारशे पार खात्री होती, का पक्ष फोडता, का भीती लावता, का ईडीला, का त्या केजरीवालला आत टाकता तुम्ही, कशासाठी करताय? आज सुप्रीम कोर्टानं सांगितलं की केजरीवालांवर तुम्ही जे काही आरोप लावलेत ना त्याचे पुरावे सादर करा. आत्ता हायकोर्टाने ते मॅटर फेटाळलं होतं, सुप्रीम कोर्टाने ॲडमिट करून घेतलंय. त्याची मला वाटतं आता अठ्ठावीस का एकोणतीस सुनावणी आहे आणि त्यांची विश्वासार्हता त्या सरकारची संपलेली आहे. कारण ह्यांच्याकडे एकच आहे, त्यांनी काय केलंय, हुकुमशाहीकडे जाणारा हा देश साम दाम दंड भेदानं त्यांनी आता तो हे करायचा प्रयत्न करतायत. लोकांना कुठल्या भावामध्ये आपलं मॅन्डेट, आपलं रेकॉर्ड आणायचं, आपलं बहुमत रेकॉर्ड आणायचं आणि सत्ता पुन्हा काबीज करायची. त्यासाठी मग शिंदेंना फोडा, दादांना अजितदादांना फोडा, तिकडं कर्नाटकमध्ये वाट लावा, तिकडं झारखंडमध्ये मुख्यमंत्री आतमध्ये घाला, गुजरातचा आपलं दिल्लीचा मुख्यमंत्री आत घाला, तिकडं त्या हरियाणामध्ये आपण पाहिलं त्या मेयर इलेक्शनमध्ये तिथं ती वाट लावून टाकली, त्या लोकांना ते कॅमेऱ्यामध्ये माणूस मतपत्रिका बदलतोय, सुप्रीम कोर्टनं किती बेकार ताशेरे ओढलेत, इलेक्शन कमिशनचा जो काही माणूस आहे तो पदावर राहायला तयार नाही, दुसऱ्या दिवशी तो राजीनामा देतोय, तिसरा मर्जीतला माणूस त्या ठिकाणी बसवला जातोय. त्याची निवड प्रक्रिया जी होती त्याच्यामध्ये जे काही न्यायमूर्ती घ्यायचे होते, विरोधी पक्ष घ्यायचा होता, ती सिस्टम त्यांनी सगळी बदलली आणि आपल्याला वाटेल तो माणूस घेता यावा, निवडणूक आयोग आपला हायजॅक करता येईल म्हणून एवढे भयानक प्रयत्न देशामध्ये केले. आणि याची सगळी माहिती लोकांना आता मीडियाच्या माध्यमातून, तुमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांना कळते.
आता दिवस सभा घेऊन लोकांचं मतपरिवर्तन करून करायचे राहिले नाहीत. जे आंधळे भक्त, जे ब्लाइंड फॉलोअर आहेत ना, ते कसं काम करतायत. पण ज्याला कोणाला धर्म कळाला, ज्याला कोणाला धर्माचं राजकारण आणि राजकारणाचा धर्म यातला भेद कळाला, ती माणसं राजकारणामध्ये शंभर टक्के पुढे जातील. पण ज्यांनी धर्माचा वापर राजकारणामध्ये केला त्यांची माती झाल्याशिवाय राहणार नाही. कारण प्रभू रामचंद्राला हे मान्य नाही आहे की मला म्हणजे मंदिर, मी स्वतः अयोध्येला गेलोय, मी कुतूहलापोटी ते अयोध्येचं मंदिर बघून आलोय. फक्त गर्भगृह जे आहे तेवढा साचा तयार झालाय, बाकी सगळा परिसर अजून पाच वर्ष पूर्ण होत नाहीये. आणि काय सांगता प्रभू रामचंद्राचं? अहो, जे लँड ॲक्विजिशन जे झालं ना तुमचं, जो अमेंडमेंट ऍक्ट आला त्याच्यामध्ये, म्हणजे अधिग्रहणाचा कायदा आला, तो पी व्ही नरसिंहरावांनी केलाय. काँग्रेसच्या काळामध्ये लँड ती ताब्यामध्ये त्या, आणि सुप्रीम कोर्टानं स्पष्टपणे सांगितलं की याच्यासाठी एक स्वतंत्र स्वायत्त ट्रस्ट तयार करा, त्या ट्रस्टच्या माध्यमातून मंदिर उभं करा. ते ट्रस्टच्या माध्यमातून उभं राहिलेलं मंदिर आहे, शासनाच्या माध्यमातून नाही. त्याला टोटल फंड हा शासनाचा नाहीये, तो सगळा लोकांचा फंड आहे. आणि तो हजारो कोटीचा फंड तिथे लोकांनी भक्तिभावानं त्या ठिकाणी अर्पण केलेला आहे, तो त्या ठिकाणी देणगी स्वरूपात दिलेला आहे. ते मंदिर उभं राहते. मंदिरात तुमचा संबंध काय? मंदिरामध्ये मोदी सरकारचा काडी संबंध नाही. फक्त ती केस संपायला आली होती, त्या काळामध्ये पुशअप झाली आणि कोर्टाने निर्णय देऊन टाकला. बाबरी मशीद जागी ती जागा तशी ठेवली रिझर्व, तिथं काही हात लावला नाही. त्या ठिकाणी पलीकडे जागा यांना दिली आणि इकडची जागा यांना दिली. तिकडे काम चालू असेल मस्जिद बांधण्याचं मोठं, ते कुठे पाहिले का आपण? अयोध्या राम मंदिरात आपण हे करतो. संविधान हा आपला ग्रंथ आहे. संविधान काय सांगतं? धर्मग्रंथापेक्षा धर्मग्रंथ ही स्वतंत्रपणे आपण अभ्यासाची गोष्ट आहे. आणि संविधान हे देशाला चालवण्याकरता सगळ्या लोकांचं एक ते मध्यवर्ती ठिकाण आहे की जागा आहे की जिथं आपल्याला समन्यायी भूमिका, सर्व धर्मभावाचे शिक्षण, सेक्युलरिझम, सहिष्णुपणा हा त्या धर्म आपल्या त्या संविधानामध्ये दडलेला आहे. यांचं सगळं एकीकडे ध्रुवीकरण चाललेलं आहे आणि ह्या मताच्या ध्रुवीकरण राजकारणामध्ये ही सत्ता घेऊ पाहतायत, यांना हे शक्य होणार नाही. आणि चारशे पार तर सोडून द्या, इंडिया आघाडी, सहानुभूती आणि त्यांच्यामध्ये राहुल गांधी हे हार्वर्ड विद्यापीठामध्ये शिकलेलं एक नेतृत्व आहे. मोदींची पदवी लोकांना अजून सांगता येत नाही. हार्वर्डमध्ये कोणालाही ॲडमिशन मिळत नाही, तिथं इलेक् तिथं मेरिटच लागतं तुमचं. आणि ह्या इलेक्शनमध्ये राहुलजींना, शरद पवारांना, उद्धवसाहेब ठाकरेंना, सगळ्या इंडिया आघाडीला चांगलं बहुमत मिळेल, हा माझा अभ्यास सांगतोय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.